नमस्कार, माझं नाव योगिता ठाळकर आणि तुम्ही बघत आहात योगिता आशा स्वयंसेविका या चॅनलवर. आज तुम्हाला नवजात शिशूचे तापमान मोजण्यासाठी कोणत्या कोणत्या स्टेप असतात, आपण त्या कशा पद्धतीने करायचं आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आपण जेव्हा गृहभेटीसाठी जातो त्यावर आधारित काही प्रश्न आहेत आणि कांगारू पद्धत याबद्दल सांगणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. चला तर आपण सुरुवात करूया. हे प्रश्न जे आहेत ते आपल्याला परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर पहिलं आहे ते तापमान. नवजात शिशूचे तापमान मोजण्यासाठी थर्मामीटरचा उपयोग. शिशूचे तापमान सामान्य किंवा सामान्यपेक्षा कमी ऑब्लिक जास्त आहे का, हे तापमान मोजण्यासाठी कौशल्य पडताळणी सूचीचा कसा वापर कराल? हा प्रश्न आहे तो आपल्याला परीक्षेसाठी येऊ शकतो आणि हा आपल्याला 5 गुणांसाठी आहे. त्याचं उत्तर, शिशूचे तापमान मोजण्यासाठी पडताळणी सूची खालीलप्रमाणे. पहिलं, शिशूचे तापमान घेण्यापूर्वी 6 स्टेपने हात धुवून घेणे. दुसरं, थर्मामीटर डबीतून बाहेर काढा व रुंद भागाकडे पकडा. तिसरं, थर्मामीटरचा चकाकणारा भाग स्पिरिट स्वॅबने पुसा. चौथं, थर्मामीटर चालू करा. डिस्प्ले विंडोच्या मध्यभागी 188.8 फ्लॅश दिसतो, मग एक डॅश, मग शेवटचे तापमान घेतले जाते, नंतर 3 डॅश. हे बघा अशा प्रकारे. आणि वरील उजव्या कोपऱ्यात 1 दिसेल. पाचवं, 1 स्थिर झाल्यावर थर्मामीटर बाळाच्या काखेत मध्यभागी ठेवा. 6, बाळाच्या हाताला आधार द्या, त्यामुळे बाळाची स्थिती बदलणार नाही. 8, थर्मामीटरच्या खिडकीकडे बघा. 8, बीप आवाज आल्यानंतर व आकडे स्थिर झाल्यावर थर्मामीटर काखेतून काढा. 9, तापमान पहा आणि त्याची नोंद करा. 10, थर्मामीटरचे बटन बंद करा. 11, थर्मामीटरचा चमकदार भाग स्पिरिट स्वॅबने स्वच्छ करा व थर्मामीटर पुन्हा डबीत ठेवा. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्याही 2 प्रश्नांची सविस्तर उत्तरे द्या. एकूण दोन प्रश्न विचारलेले आहेत, 5-5 गुणांसाठी आहे. तर चला आपण बघूया. पहिला, आपल्या प्रत्येक गृहभेटीमध्ये आशाने शिशुमध्ये कोणत्या गोष्टीचे परीक्षण केले पाहिजे जेणेकरून शिशुला जंतूसंसर्ग होण्यापासून बचाव होईल? त्याचं उत्तर आहे, पहिलं, बाळाला थंडीपासून संरक्षण. दुसरं, बाळाला दिवसा व रात्री किती वेळा आई दूध पाजते ऑब्लिक बाळाचे व्यवस्थित स्तनपान. तिसरं, वजन. चौथं, तापमान. 5, डोळे, त्वचेचा पिवळेपणा, त्वचेला सुरकुत्या किंवा त्वचा लाल होणे. सातवं, बेंबीमधून पू येणे. 8, त्वचेवर फोड येणे. 9, बाळाचे रडणे. 10, फुगलेले पोट. 11, श्वसनाचा दर. 12, बदलाची लक्षणे. शक्तिहीन हातपाय, बाळाचे स्तनपान न करणे, छाती आत जाणे, ताप येणे किंवा हात लावल्यावर गार वाटणे. दुसरा प्रश्न, शिशुला जन्मतः कोणते व्यंग असू शकतात? हे तुम्हाला प्रसूतीनंतर प्रथम 24 तासांच्या आत शिशुची कोणती तपासणी करावी लागेल? त्याचं उत्तर, पहिलं, हात पाय वाकडे असणे. दुसरं, डोक्यावर गाठ. तिसरं, दुभंगलेले ऑब्लिक फाटलेले ओठ. चौथं, संडासाची जागा नसणे. 5, हाताची ऑब्लिक पायाची बोटं जास्त असणे. 6, कानाची पळी चिकटलेली असणे इत्यादी. तिसरा प्रश्न, कमी दिवसाच्या कमी वजनाच्या शिशुची काळजी घेण्यासाठी तसेच त्या शिशुचे हायपोथर्मियापासून बचाव होण्यासाठी कांगारू पद्धत KMC पद्धतीचा उपाय कसा कराल, त्याची सविस्तर माहिती लिहा. त्याचं उत्तर आहे, कांगारू पद्धत ही एक कमी वजनाच्या बाळाची काळजी घेण्याची सहज, सोपी व कमी खर्चिक अशी पद्धत आहे. कांगारू पद्धतीमुळे कमी वजनाच्या बाळाचे आरोग्य उत्तम राहते. बाळाला उबदार ठेवण्यासाठी कांगारू पद्धत पाळण्याविषयीचा सल्ला मातेला व त्यांच्या कुटुंबियांना देऊ शकतात. त्वचेचा त्वचेसोबत संपर्क येईल.
अशा पद्धतीने बाळाला धरणे. यासाठी मातेला एकांतात ठेवावे. मातेला आरामशीर बसण्यास सांगावे. बाळाच्या डोक्यावर टोपी, लंगोट, पायमोजे सोडून बाकी अंगावरील कपडे काढून त्याला मातेच्या स्तनाच्या मध्ये डोके एका बाजूला करून बेडक्यासारखा स्थितीमध्ये ठेवून त्वचेच्या संपर्कात ठेवावे. बाळाला मातेच्या साडीच्या पदराने झाकून वरून ब्लँकेट घ्यावी. माता हजर नसल्यास तिच्या निरोगी पतीला किंवा वडीलधाऱ्या व्यक्तीला कांगारू पद्धतीने एक तास, कमीत कमी एक तास बाळाची काळजी घेण्यास सांगावे. बाळाचे तापमान कमी होऊ नये म्हणून डोके कपड्याने व टोपीने झाकावे. अशा पद्धतीने कांगारू पद्धतीचा वापर केल्याने शिशूचे वजन वाढण्यास तसेच शिशूचे हायपोथर्मियापासून बचाव होण्यासाठी मदत होते. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.